दिनांक 10 मे 2024 रोजी संपन्न होणाऱ्या जगतज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीनिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठान सांगली आयोजित भव्य बसवज्योत व मोटारसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सदरची बसवज्योत मोटारसायकल रॅली दिनांक 10 मे रोजी सकाळी 7:30 वाजता महादेव मंदिर निशांत कॉलनी येथून सुरुवात होईल. तेथून 100 फुटी रोड, वालचंद कॉलेज, सांगली मिरज रोड, विश्रामबाग चौक, पुष्पराज चौक, राम मंदिर, आझाद चौक, अमराई रोड, पटेल चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, हरभट रोड, मारुती चौक, केशवनाथ मंदिर व तेथून वीरभद्र मंदिर गावभाग येथे समाप्ती होईल. सदर रॅलीची गेल्या वर्षापासून सुरुवात केली आहे. गेल्या वर्षी महिला व पुरुष मिळून 2500 गाड्या सहभागी झाल्या होत्या व समाजातून चांगला प्रतिसाद मिळाला होता. म्हणून यावर्षीही अतिशय भव्य स्वरूपात बसवज्योत व मोटारसायकल रॅलीचं नियोजन करण्यात आलं आहे. तसेच सदर रॅलीमध्ये परमपूज्य श्री शब्र 108 चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामीजी म्हैसाळकर यांचीही उपस्थिती असणार आहे. तरी सर्व लिंगायत बांधवांना आवाहन करण्यात येते की 10 मे रोजी सकाळी 7:30 वाजता महादेव मंदिर निशांत कॉलनी येथे सर्वांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहावं ही नम्र विनंती. तसेच वीरभद्र मंदिर गावभाग येथे दिनांक 8 मे पासून सायंकाळी 7 ते 8:30 या वेळेत परमपूज्य श्री शब्र 108 चक्रवर्ती शिवयोगी शिवाचार्य स्वामीजींचं आशीर्वचनाचं नियोजन केलं. तसेच दिनांक 10 मे रोजी दुपारी 12 वाजता जगज्योती बसवेश्वर महाराजांचा जन्मकाळ उत्सव व पुष्पवृष्टी, सायंकाळी जगज्योती बसवेश्वर महाराजांच्या पालखीचं भव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले. दिनांक 11 मे रोजी सकाळी 10 ते 12 अय्याचार व शिवलिंग दीक्षा संस्कार व सायंकाळी 4 ते 6 रुद्रपठण भजन, 6 ते 7 आशीर्वचन, 7 ते 10 महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं. सदर पत्रकार परिषदेमध्ये लिंगायत एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री RT कुंभार, उपाध्यक्ष श्री गजानन आडमिने, सचिव श्री सुरेंद्र बोळाज, खजिनदार राजू साबणे, तसेच श्री मिलिंद खिलारे, श्री राजू सावळे, श्री विशाल मगदूम, श्री प्रशांत माळी, श्री संग्राम नष्टे, श्री सुनील किचडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
जगज्योती महात्मा बसवेश्वर जयंती दिनांक 10 मे 2024 रोजी संपन्न होत आहे. त्यानिमित्त लिंगायत एकता प्रतिष्ठान आयोजित भव्य बसवज्योत मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सदरची बसवज्योत मोटरसायकल रॅली दिनांक 10 मे सकाळी 7:30 वाजता महादेव मंदिर निशांत कॉलनी येथून सुरुवात होईल. तिथून ती 100 फुटी road, Walchand college, Sangli Miraj road, Vishrambag Chowk, Pushpraj Chowk, Ram Mandir, Azad Chowk, collector बंगला, अमराई रोड, पटेल चौक, गणपती मंदिर, टिळक चौक, हरभट रोडवरून मारुती रोडवरून मारुती चौक, केशवनाथ मंदिर, तिथून वीरभद्र मंदिर गावभागातील समाप्ती होणार आहे. तसेच समाप्तीनंतर तिथे येणाऱ्या सर्व आमच्या लिंगायत बांधवांना नाश्ता व चहा पाण्याची व्यवस्था केली आहे. तसेच हा बसव रॅलीची आयोजन लिंगायत एकतेनं मागच्या वर्षीही घेतली होती. मागच्या वर्षी चांगला प्रतिसाद मिळाला, म्हणून आम्ही ह्या वर्षी परत उत्स्फूर्तपणे समाजातून प्रतिसाद आला, ह्या वर्षी परत करायचं नियोजन केले आहे. तरी ह्यावर्षी आम्ही अतिशय भव्य प्रमाणात याचे नियोजन केले आहे.
आहे. इथे भव्य दिव्य प्रमाणात काढायचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही गेल्या वर्षी थोड्या स्वरूपात आम्ही केलं होतं, त्याला आम्हाला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला होता आणि समाजातूनही तशी खूप चांगली मागणी आहे. त्यामुळं एक समाजातील प्रतिष्ठित सर्व लोकांनी मिळून ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तरी एकता प्रतिष्ठान यांच्याकडून आवाहन करण्यात येते की सर्व लिंगायत समाजातील सर्व समाज बांधवांनी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
आयोजन.